भक्तनिवास जेजुरी मल्हारी मार्तंडगड. आपल्या <clears throat> भक्तनिवासपासून तीनशे मीटर अंतरावर मंदिर आहे. मेन रोडला आपलं भक्तनिवास आहे. गाडी लावायला पार्किंग आहे. गरम पाणी आतमध्ये रूममध्ये. एक रूममध्ये दहा ते पंधरा माणसं आपले झोपू शकतात. शाळेच्या सहल असेल, महाराष्ट्रातील <clears throat> जेवढ्या शाळे सहल निघणाऱ्या शाळेवर शिक्षण संस्था असतील त्यांनी आपल्या भक्तनिवासला भेट द्यावी, कारण तुम्हाला आपल्या भक्तनिवास परवडायसारखे आहे. आपल्या एका रूममध्ये दहा ते पंधरा मुलं झोपू शकतात. <clears throat> एका मुलाला आपण एकशे दहा रुपये प्रमाण घे घेतो. शंभर मुलं असतील तर एकशे दहा रुपयाप्रमाणे मुलाला घेतो. गादी उशी पांघरायचे, गरम पाणी, गाडी लावा पार्किंग. मुलाला एक कड, मुलीला एक कड, दोन पद्धतीत आहे. ह्या साईडला मुलं आणि पलीकडल्या साईडला मुली. आतमध्ये एवढा गॅप आहे आपलं ऑफिसचा. ह्या साईडला मुली राहतात, ह्या साईडला मुलं राहतात. म्हणजे मुलाचं आणि मुलीचं कुठलाही संपर्क येणार नाही. अजिंक्यतारा भक्तनिवासला अवश्य भेट द्या. जेवढ्या शिक्षण संस्था आहेत महाराष्ट्रातील त्यांनी जेजुरीला आल्यानंतर अवश्य आपल्या भक्तनिवासला एक वेळेस भेट द्या. तुम्हाला राहण्याची उत्तम सोय. लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वसामान्य कुटुंबाला आपलं भक्तनिवास परवडासार परवडतो, कारण योग्य दरामध्ये आपण रूम देतो, सोय चांगली देतो. गादी उशी पांघरायचे, कॉट सिस्टीमसुद्धा आहे. अर्ध्या रूमला कॉट आहेत, अर्ध्या रूमला गाद्या आहेत. <coughs> या साईडला ह्या साईडला आपल्या गाद्या आहेत, पलीकडल्या साईडला कॉट आहेत. अजिंक्यतारा भक्तनिवास श्रीक्षेत्र जेजुरी हे नंबर आहे. व्हॉट्सअपला तुमचं आधार कार्ड बुकिंगसाठी पाठविणे, पन्नास टक्के पेमेंट पाठवणे, जे आपलं ठरेल ते <coughs> रूमप्रमाण. आज जर रात्री आठला घेतलं, उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत रूम आपण तुम्हाला देऊ शकतो. या साईडला पार्किंग आहे पाठीमागे, कॅमेरे आहेत पार्किंगला. यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.